श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. आपल्या हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना महत्त्व आहे. त्यात महेश म्हणजे शिवाला महादेवाचा दर्जा दिला जातो. श्रावण महिना हा देवांचे देव महादेव यांना समर्पित असून हा महिना खूप पवित्र मानला जातो. श्रावण त्यातल्या त्यात श्रावणी सोमवारला महादेव आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये सुद्धा याच महिन्यात केले जातात. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित असतो. या महिन्यामध्ये विधिवत पूजा केल्यास आणि व्रत केल्यास त्याची लवकरात लवकर फलप्राप्ती होते. भक्तांच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. तर आता बघा, श्रावण महिना जो आहे तो शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण महिना सुरू होतो. तर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावणाला सुरुवात होते. मग आपण श्रावण महिना सुरू होताच काही झाडे जी आहेत ती आपल्या घरी लावायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर या पाचपैकी कोणतंही एक रोप आपण घरी आणू शकतो, कारण या रोपामुळे आपल्याला देवी लक्ष्मीचा शुभाशीर्वाद प्राप्त होत असतो. श्रावण महिन्यामध्ये केवळ भगवान शिवाची पूजा केल्यानेच तुम्हाला लाभ मिळतात असं नाही, तर या काळामध्ये काही झाडे लावल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी मिळते. धार्मिक दृष्टिकोनातून ही झाडे सुख, समृद्धी आणि शांती देणारी मानली जातात. तर कोणती आहेत ती रोपे किंवा कोणती आहेत ती झाडे की जे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करू शकतात, तर ते जाणून घेऊया. पहिलं जे आहे ते आहे तुळस. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र वनस्पती म्हटलं जातं. तुळशीला लक्ष्मीचा अवतार देखील म्हटलं जातं. अशा स्थितीत जर तुम्ही तुमच्या घरामध्ये श्रावण महिना तुळशीचे रोप लावले तर तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि तुम्हाला संपत्तीही मिळते. हवा शुद्ध करण्यासोबतच ही वनस्पती अनेक औषधी गुणधर्मांनी सुद्धा परिपूर्ण आहे. त्याची रोज पूजा केल्याने तुम्ही दुःख आणि संकटांपासून सुद्धा सुरक्षित राहता. दुसरी वनस्पती कोणती आहे तर ती आहे शमीची वनस्पती. शमीची वनस्पती ही भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. याशिवाय या रोपाची लागवड केल्याने तुम्हाला शनिदेवांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. हे लावल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती सुद्धा राहते. शमीच्या रोपामुळे कुंडलीत सध्याचा प्रतिकूल शनीही अनुकूल होऊ शकतो. शमीची वनस्पती वास्तुदोष दूर करण्यासाठी आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सौहार्द राखण्यासाठी देखील खूप उपयुक्त ठरते. त्याचबरोबर शमीच्या झाडाला प्रत्येक शनिवारी जर तुम्ही दिवा लावला तर त्याचे तुम्हाला अगणित असे फायदे होतात आणि तुमच्या घरामध्ये पैशांसोबतच सुखसमृद्धीसुद्धा येण्यास मदत होते. त्याच्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणामध्ये शमी हे वनस्पती आपल्या घरामध्ये नक्की लावा. त्याच्यानंतर पुढचं आहे बिल्वपत्र म्हणजे बेलाचं झाड. आप आपण सर्वजण भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करतो. जर तुमच्याकडे श्रावण महिन्यामध्ये घरामध्ये बेलपत्राचे रोप लावलं तर भगवान शंकरांची कृपा घरामध्ये राहते आणि आरोग्याशी संबंधित समस्यांपासूनही आपल्याला आराम मिळतो. शिवपूजेसाठी वापरण्यात येणारी ही वनस्पती आपल्या घरामध्ये अनेक आशीर्वाद घेऊन येते. तिसरी वनस्पती आहे ती म्हणजे आवळा. आवळा ही वनस्पती धार्मिक आणि औषधी दृष्टिकोनातून खूप चांगली मानली जाते.
आवळा लावल्याने घरामध्ये सुखशांती तर नांदतेच, त्याचबरोबर तुम्हाला भगवान विष्णू तसेच इतर देवी देवतांचे आशीर्वादसुद्धा मिळतात. आवळा फळांमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, म्हणून तुम्ही त्याची रोपे लावून तुमचे आरोग्यसुद्धा सुधारू शकतात. पुढचं जे वृक्ष आहे ते आहे पिंपळ वृक्ष. पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. श्रावण महिन्यामध्ये घरामध्ये जर ते लावलं तर सर्व प्रकारचे ग्रहदोष दूर होतात, घरामध्ये सकारात्मकता येते. पिंपळाचे झाड पर्यावरण शुद्धीकरणासाठी आणि ऑक्सिजन प्र ऑक्सिजनचे प्रमाण वाढवण्यासाठी देखील खूप लाभदायी मानलं जातं. जर तुमच्याकडे पुरेशी जागा असेल तर तुम्ही हे रोप तुमच्या घराबाहेर नक्कीच लावू शकता. श्रावण महिन्यामध्ये ही रोपे लावल्याने धार्मिक आणि आरोग्यदायी लाभ होतात आपल्याला. ही झाडे केवळ वातावरण शुद्ध करत नाही तर कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि शांती आणतात. त्यामुळे श्रावणात या पाचपैकी जे जमेल ते रोपटं नक्की लावा. तर बघा, आता बरेच जण म्हणतील की ताई पिंपळ किंवा मग आवळा असेल तर ही वृक्ष काही घरामध्ये लावण्याची नाही. कसं बेल आणि तुळस आणि त्याचबरोबर शमी हे वृक्ष आपण घरामध्ये लावू शकतो, पण बाकीचे जे वृक्ष आहेत जसं की पिंपळ झालं, आवळा झालं, तर ही वृक्ष झा घरामध्ये कशी लावायची किंवा कशी घेऊन यायची? तर बघा, यापैकी कोणतंही वृक्ष तुम्ही तुमच्या घरी घेऊन येऊ शकता, महिनाभर त्याची पूजा करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की आता हे मोठं होत चाललं, मग याला कसं सांभाळायचं, तर एखाद्या देवस्थानी आपण हे वृक्ष जे आहे त्याची लागवड आपण नक्कीच करू शकतो. याने काय होईल की आपल्या हाते आपल्या हाताने एक पुण्यकर्मसुद्धा होतं, ज्याचं फळ आपल्याला अधिकाधिक मिळतं. आणि त्याचबरोबर यापैकी जे कुठलं वृक्ष तुम्ही लावाल तर त्याचीसुद्धा तुम्ही पूजा कराल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगले परिणाम तुमच्या घरामध्ये दिसायला दिसायला लागतील. तर तुळस ही तर आपल्या घरामध्ये कायम असते, त्याच्याबरोबर बेलपत्राचं झाड तुम्ही घरी लावू शकता, शमीचं लावू शकता आणि ही पाने जी आहेत ती रोज तुम्ही पूजेमध्ये सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर पुढचं एक झाड लावू शकता ते म्हणजे गोकर्णीचं झाड. आता गोकर्णी हे झाड किंवा गोकर्णीची फुलं जी आहेत, निळ्या रंगाची फुलं, ती महादेवांना अत्यंत प्रिय आहे. मग हे झाड जर तुम्ही लावलं तर तुम्हाला नक्कीच त्याची फुलं जी आहेत ती वापरण्यास मिळणार आहे आणि महादेवांना रोज ही फुलं आल्यानंतर अर्पणसुद्धा करता येणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या वनस्पती आहेत की ज्या तुम्ही आपल्या मुख्यद्वारासमोर किंवा मग घरामध्ये शक्य असेल तशा या वनस्पती लावायला पाहिजेत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.